लष्कर ए लहूजींचे संस्थापक अध्यक्ष शंकर शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या परिस्थितीच्या विरोधात मंडई येथे निदर्शने करण्यात आली.
देश की जनता भूखी है. अरे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
भारताला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे भारतभूमी मुक्त झाली, पण नागरिकाच्या स्वातंत्र्याचं काय, असा प्रश्न या निदर्शनादरम्यान कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. आजही स्वातंत्र्यानंतर होणाऱ्या दंगली, अत्याचार या विरोधात आवाज उठवायला हवा म्हणून ही निदर्शने करीत आहोत, असं शंकर शेडगे यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी लष्कर ए लहूजी या संघटनेच्या वतीने एक ऐसी आझादी ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है या शीर्षकाखाली आज आम्ही या ठिकाणी मंडई येथील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्याच्या बरोबर समोर हे आज आम्ही निदर्शनं करतोय. आजही गोरगरीब आणि दलितांना वाटतंय ही कसली आझादी आहे. जर या देशामध्ये गोरगरीब जनता सुखी नसेल, हॅपी नसेल किंवा आनंदी नजर नसेल तर ही आझादी झुटी आहे. 16 ऑगस्ट 1947 साली लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चाचं ब्रीदवाक्यच ते होतं की एक ऐसी आझादी देश की जनता भूखी है. आजही गेले 65 वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन, तरी या देशामध्ये गोरगरीब जनता आजही भुकेनी मरते.
देश की जनता भूखी है. अरे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.